नमस्कार, मी अश्विनी, अश्विनी फॅशनमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत पायपिंग कशी करायची ते. जर तुम्हाला पायपिंग करायला अवघड जात असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हा निळ्या रंगाचा ब्लाऊज आहे ज्याचा आपण पूर्ण स्टिचिंग माझ्या चॅनलवरती पाहिलेलं आहे. आता आपण पायपिंग करणार आहोत. हा ह्या ब्लाऊजमध्ये कापड आपल्याला कमी पडलेला आहे, पायपिंगसाठी अजिबात कापड उरला नाही, त्यामुळे आपण असा हा गोल्डन कलरचा पायपिंगचा कापड जो आहे तो घेतलेला आहे आणि त्याचीच पायपिंग आपण करणार आहोत. तुमच्या पण ब्लाऊजला कधी जर पायपिंगसाठी कापड उरला नाही तर तुम्ही अशा पद्धतीचा गोल्डन किंवा सिल्वर रंगाचा कापड वापरून पायपिंग करू शकता. तर मग आता आपण ह्याची तिरकी पट्टी कट करून घेऊया. कापड एकसारखा आधी कट करायचा आणि नंतर एक ते सव्वा एक इंचाची पट्टी कट करून घ्यायची आपल्या आवश्यकतेप्रमाणे. अशा पद्धतीने जास्त मोठी पट्टी कट करायची काहीही गरज नाही, पण पट्टी नेहमी तिरकीच कट करायची, जेणेकरून आपली पायपिंग अगदी सुंदर येते आणि ब्लाऊजच्या आकाराप्रमाणे ती फोल्ड होते. त्यामुळे तिरकी पट्टी वापरायची पायपिंगसाठी. अशा पद्धतीने एक ते सव्वा एक इंच अंतराची आपल्याला आवश्यकतेप्रमाणे पट्ट्या कट करायच्या आणि ह्या पट्ट्या एकसारख्या करून घ्यायच्या. कोण्या ठिकाणी कमी जास्त जर कापड कटिंगमध्ये आलेला असेल तर एकसारखा कटिंग झाल्याच्या नंतर ह्या दोन्ही पट्ट्या एकमेकांना जोडून घ्यायच्या. हा खूप लांब कापड आहे त्याच्यामुळे मी दोनच पट्ट्या या ठिकाणी घेतलेल्या आहेत. एकसारखं करून घ्यायचा पूर्ण कापड, जेणेकरून लहान मोठी साईज होणार नाही पट्टीची. अशा पद्धतीने एक्स्ट्राचं जे फॅब्रिक आहे ते आपण कट करून टाकले. आता आपल्याला ह्या पट्ट्या दोन्ही एकमेकांना जोडायच्या. अशा सरळ पट्ट्या एकमेकांवर ठेवायच्या आणि ह्या गोल्डन पायपिंगच्या कापडमध्ये सोयीचं उलटं सारखंच असतं, त्यामुळे काही टेन्शन घेण्याची गरज नाही. सरळ शिलाई करून दोन्ही पट्ट्या एकमेकांना जोडलेल्या आहेत. आता वरचा कापड कट करायचा आणि हा जो जोड आहे तो नखाने प्रेस करायचा व्यवस्थित, जेणेकरून त्या ठिकाणी पायपिंग जाड होणार नाही. अशा पद्धतीने नखाने फोडून घ्यायचा आणि त्याला असं प्रेस करून घ्यायचं. शिलाई कामामध्ये तुम्हाला नखे खूप इम्पॉर्टंट असतात, कारण दोरा उसवण्यासाठी किंवा प्रेस करण्यासाठी कापड नखांचाच उपयोग होतो, त्यामुळे मी नखे कट करत नाही. आता अशी आपली पट्टी ही तयार झालेली आहे. आता वरच्या साईडने एकसारखी करून घ्यायची आणि ह्याला पाव इंच फोल्ड करायची आणि पूर्ण शिलाई करून घ्यायची.
पाव इंच फोल्ड करून एकसारखी पूर्ण पट्टीला शिलाई करून घ्यायची. जोड आहे तो आतल्या साईडला आला पाहिजे. व्हिडिओमध्ये बघा, त्या पद्धतीने आतल्या साईडला जोड आला पाहिजे. आणि ही पूर्ण पट्टी प्रेस करून घ्यायची आणि शिलाई करून घ्यायची पाव इंचावर. अगदी सावकाशपणे मी दाखवण्याचा प्रयत्न करत आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्हाला पायपिंगमध्ये खूपच मदत होईल या व्हिडिओमुळे. आता ही पट्टी आपली पूर्ण रेडी झालेली आहे. एक्स्ट्राचा वरचा जो तिरका कापड आहे तो कट करून सरळ करून घ्यायचा आणि आता ही पट्टी आपल्याला आपल्या ब्लाऊजला जोडून घ्यायची. हा आपला शिवलेला ब्लाऊज आहे, ज्याचं मी पूर्ण स्टिचिंग माझ्या चॅनलवरती अपलोड केलेलं आहे. आता आपल्याला हुकाच्या साईडपासून ही पट्टी जोडायला सुरुवात करायची. अशा पद्धतीने जो आपण वरच्या साईडला शिलाई दिलेला भाग आहे तो क्रॉसपट्टीच्या साईडला आला पाहिजे, खालच्या साईडला, आणि अर्धा इंच सोडून अशी फोल्ड करायची. म्हणजे हुकाची पट्टी आतमध्ये घेऊन खालच्या साईडला अर्धा इंच फोल्ड करायचा आणि पूर्ण गळ्याला ही पट्टी जोडून घ्यायची. पट्टी जोडत असताना ब्लाऊजचा फक्त पाव इंच इतकाच भाग आपल्या ह्या पट्टीमध्ये जोडण्यात गेला पाहिजे. जास्त जर भाग गेला तर आपला गळा मोठा होऊ शकतो, त्यामुळे फक्त पाव इंचावरच आपल्याला ही पट्टी जोडायची. आता ही पूर्ण पट्टी आपण गळ्याला जोडून घेतलेली आहे. अशा पद्धतीने शेवटच्या भागाला पण अर्धा इंच एक्स्ट्रा ठेवायची आणि बाकीची पट्टी कट करून टाकायची. आणि ही जी अर्धा इंच आपण एक्स्ट्रा ठेवलेली आहे ती खालच्या साईडला अशी फोल्ड करायची, जशी आपण पहिल्यांदा जोडताना केली होती तशीच. आता शिलाई कंप्लीट करून घ्यायची. सो थोडीशी शिलाई पक्की करून घ्यायची जेणेकरून उसवणार नाही. आता आपली ही पूर्ण पट्टी आपल्या गळ्याला जोडून झालेली आहे. आता आपल्याला पायपिंग बनवायची आहे. पायपिंग बनवण्यासाठी हुकाच्या साईडने परत आपल्याला यायचं आणि ही जी पट्टी आहे ती अशी बाहेरच्या साईडला, गळ्याच्या साईडला बाहेर काढायची आणि खालच्या साईडला फोल्ड करायची दाखवल्याप्रमाणे, पाहू शकता. आणि ह्याच्यामध्ये शिलाई करून घ्यायची. परत एकदा सांगते, अशा पद्धतीने हवी आहे तेवढी फोल्ड करायची खालच्या साईडला, जेवढी लागेल तेवढी पायपिंग ठेवायची आणि दोन्हीच्या खाचेमध्ये शिलाई करून घ्यायची. आणि अशीच शिलाई पूर्ण ब्लाऊजला आपल्याला करून घ्यायची. एका बोटाने पट्टी खालच्या साईडला फोल्ड करायची आणि वरतून शिलाई करायची. अशा पद्धतीने पूर्ण गळ्याला आपल्याला पायपिंग करून घ्यायची आहे.
अशा पद्धतीने पूर्ण गळ्याला पायपिंग करून घ्यायची. आपल्या आवश्यकतेप्रमाणे किंवा आवडीप्रमाणे तुम्ही लहान मोठी पायपिंग या ठिकाणी ठेवू शकता. लहान पायपिंग पाहिजे असेल तर जास्त कपडा खालच्या साईडला दाबायचा आणि जर थोडीशी जाडजूड पाहिजे असेल तर थोडासा कपडा खालच्या साईडला दाबायचा आणि वरतून शिलाई करायची. अशा पद्धतीने पूर्ण पायपिंग आपल्याला रेडी करायची आहे. पाहू शकता खूप सुंदर फिनिशिंग येत आहे आपल्या पायपिंगची. हे पहा, अगदी एकसारखी. हे पाहू शकता खालच्या साईडने पण खूप सुंदर फिनिशिंग आपली आलेली आहे. आता आपण पूर्ण पायपिंग कंप्लीट करून घेऊ. फक्त पायपिंगला शिलाई मारत असताना अगदी सावकाशपणे मारायची, गडबड करायची नाही आणि एकसारखाच कापड आतल्या साईडला दाबायचा आणि वरतून शिलाई करायची. कुठे लहान मोठा जर कापड आपण दाबण्यात घेतला तर मग आपली पायपिंग पण लहान मोठी होऊ शकते. आता आपण ही पूर्ण पायपिंग तयार करून घेऊ. आणि ह्या ब्लाऊजचा चौवेचाळीस साईजचा हा ब्लाऊज आहे. ह्याचा जर पूर्ण स्टिचिंगचा व्हिडिओ तुम्हाला पाहायचा असेल, कटिंगपासून ते अस्तर जोडून ब्लाऊज शिवण्यापर्यंत पूर्ण व्हिडिओ मी माझ्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. ते तुम्ही जर पाहिले नसेल तर अश्विनी फॅशन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि पूर्ण व्हिडिओ पहा. अगदी सावकाशपणे स्टेप बाय स्टेप पूर्ण मी व्हिडिओ शेअर केलेले आहेत आणि आपल्या सोप्या मराठी भाषेमध्ये. आणि चॅनलला सबस्क्राईब, लाईक करा, कमेंट पण करा. जर तुम्हाला ही पायपिंग आवडली असेल तर मला कमेंट करून सांगा. जर माझ्याने काही चूक झाली असेल तर ते पण मला कमेंट करून सांगा. पाहू शकता खूप सुंदर आपली पायपिंग ही आलेली आहे. तर मग असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी अश्विनी फॅशन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आता फायनल लुक आपण पाहूया आपल्या पायपिंगचा. हे पहा, अश्विनी फॅशनला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करून सांगा पण की ही पायपिंग कशी तयार झाली ते. चला तर मग आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत नमस्कार.